परिषदेमध्ये 4 वेळेस विद्यमान नगरसेवक म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडलेली आहे. त्यांच्यासोबत 300 ते 400 भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करीत आहेत. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी सर्वांचं रविशंकरजी जाधव यांच्यासोबत सौ शिंदे करुण्या संदीपान पवार ते व इतर असंख्य कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हंसराज जाधव, धर्मेंद्र चव्हाण, चंद्रकांत तालुक्याला विनंती आहे.
पाहिजे. अनेकदा म्हणतात एखाद्या व्यक्तीचा वारसा असतो, पण आपल्या ह्या पक्षामध्ये
हा पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम फोटोनी एक सामूहिक फोटो होणार आहे.
या ठिकाणी आता महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये विकासाची लहर या ठिकाणी निर्माण झालेली आहे. देवेंद्र फडणवीस साहेबावर आणि नरेंद्र मोदी साहेबावर या ठिकाणी विश्वास ठेवून या ठिकाणी महाराष्ट्रातलेच नाही तर भारत देशातले सगळे लोक विकासाच्या मार्गावर लागल्यामुळं मी आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये मी आज या ठिकाणी प्रवेश करत आहे. आणि या ठिकाणी आज संभाजी भैया असतील, अभिमन्यू पवार साहेब असतील, रमेश अप्पा असतील, अर्चनाताई असतील, अजित पाटील कव्हेकर साहेब असतील, बसवराजजी पाटील साहेब असतील किंवा शैलेशजी लाहोटी साहेब असतील, यांच्या नेतृत्वामध्ये मी या ठिकाणी काम करण्याचं ठरवलेलं आहे. गेल्या 5 टर्मपासून मी या लातूर शहराची सेवा करण्याचा बऱ्याच प्रयत्न केलेला आहे. आत्ताच आपण प्रश्न उपस्थित केला की बरेचदा मला पद देऊन देखील मी आज भारतीय जनता पक्षामध्ये मी आज प्रवेश करतोय. विकासाच्या दिशेनं आपण सर्वजण निघालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून लातूर शहर एक विकासाच्या मार्गावर आपण नेण्यासाठी आपण सर्वांनीच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा केलेला आहे. या ठिकाणी चव्हाण साहेब असतील, पुनीत पाटील साहेब असतील आणि असंख्य माझ्याबरोबर या ठिकाणी माझ्या वार्डातील माझे मतदार दैवत असतील, या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी आम्ही सर्वजण मिळून आलो. आज भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही सर्वजण प्रवेश केला. या ठिकाणी प्रवेश करत असताना एकच उद्देश डोळ्यासमोर ठेवला की लातूर शहराचा चौफेर विकास झाला पाहिजे, एवढंच या ठिकाणी.
खरं तर देशाचे नेतृत्व माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचा विकासाचा वारसा, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा विकासाचा वारसा, विकास हा केंद्रबिंदू ठेवून काँग्रेस पक्षातील शेकडो नाही हजारो कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि मी आपल्याला सर्वांना आवर्जून सांगू शकतो की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये खरं तर जसं आपण विचारलं, हे चिंतन करण्याची गरज काँग्रेसला आहे. कारण ज्यावेळेस त्यांनी ज्या पद्धतीने वागतात, कार्यकर्ते सोडून जातात, हे चिंतन त्यांनी करायची गरज आहे. विकासाला केंद्रबिंदू ठेवून शेकडो हजारो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. इथं उपस्थित माननीय आप्पा आहेत, माननीय आमच्या अर्चनाताई आहेत, माननीय अभिमन्यूजी आहेत, माननीय बसवराज पाटील साहेब, अजितराव आहेत. या सर्वांच्या साक्षीने हे सर्व कार्यकर्ते पक्षात आलेत. आणि मी आपल्याला विश्वास देऊ शकतो की जनतेच्या विश्वासावर, जनतेचा विश्वास माननीय मोदीजींवर आहे, जनतेचा विश्वास माननीय देवेंद्रजींवर आहे आणि जनतेचा विश्वास हा विकासावर आहे. विकास फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी देऊ शकते. त्यामुळं निश्चित महानगरपालिका ही भारतीय जनता पार्टीची राहणार आहे.